Shiv Sena Lok Sabha गटनेते खासदार राहुल शेवाळे यांच्या स्थानिक विकास निधीतून चेंबूरच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान महामानवाच्या विचाराची प्रेरणा देणारे अखंड भीमज्योत उभारण्यात येणार आहे.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये भीमज्योत आम्ही निर्माण करणार आहोत. आज त्या कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. भीमज्योत याकरता की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारांची ज्योत आहे ती अखंड तेवत राहणार आहे आणि ती अखंड तेवत राहून ती आपल्या पुढच्या पिढीला, ह्या पिढीला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणा मिळणार आहे, ऊर्जा मिळणार आहे आणि त्या ज्योतीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श वाटेल असं काम करण्याची सर्वांना प्रेरणा मिळेल. आणि आज या ठिकाणी आम्ही या कामाचा शुभारंभ करतोय. जे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेले आहेत ते विचार तेवत राहावे, अखंड राहावे, ही त्यामागची ती भावना आहे.
कधीपर्यंत नेमकं हे उद्घाटन होण्याची शक्यता वाटते तुम्हाला? कधी सुरू होणार?
14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव आहे, त्या पूर्वी हे काम पूर्ण होईल आणि 14 एप्रिलला त्याचं लोकार्पण होईल.
धन्यवाद.